म्हणजे हे काहीतरी आणि काही नाही प्रत्येक पक्षाला किती वर्तव्या आली आणि त्यांचे किती उमेदवार आले तेवढंच त्याच्यामध्ये बघितले पण जोपर्यंत आमच्याकडे काही आधार नाही तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही पण हे मतांचे आकडे हे मोठे आश्चर्यकारक आहेत

लोकसभेची निवडणूक झाली तेव्हा एईएमची तक्रार नव्हती आणि तुम्ही आत्ताच कशी घडला आणि साधारणतः आमचं ऑब्झर्वेशन असते चार निवडणुका आत्ता झाल्या एक हरियाणामध्ये हरियाणामध्ये मी स्वतः गेलो होती इलेक्शनला आणि तिथं भाजपची अवस्था अतिशय कठीण होती पण भाजप सत्तेवर आली त्याच वेळेला त्याच एरियामुळे जम्मू काश्मीरमध्ये फारुख अब्दुल्ला यांचा पक्ष आला आणि तिथं काँग्रेसचा फराव महाराष्ट्राची निवडणूक ज्यावेळी झाली मी सगळ्यांनी बघितली इथं भाजपला यश आलं पण याच वेळेला झारखंडला भाजपचा फराव झाला त्यामुळे सत्ताधारी खर्च हे हो सांगू शकतात की दोन निवडणुकीत एक ठिकाणी जिंकलं एक ठिकाणी अन्य जिंकलं आणि त्यामुळे ईव्हीएमचा काही संबंध नाही पण तर एकच चित्र दिसतं मोठी राज्य जी आहे तिथं भाजप आहे छोटी राज्य आहेत तिथं अनेक आज उद्धव जानकरांनी जानकर जानकर शपथ घेण्या अगोदर म्हणले की

सभा अडस्ट करतो आहे आता यांची की या जी सभा आहे ती तर नंतर निकाल काय लागणार आहे हे सगळं शेती गरज लागते या नक्की जिंकणार किंवा इतर तर आणि या ठिकाणचं वातावरण जे बघितलं ते ठिकठिकाणी वातावरण हे अनुकूल होतं निकाल अनुकूल नाही आज तसे कारण असं सांगणं जोपर्यंत ऑथेंटिक माहिती नाही उद्या तुम्ही मार्केट जात जाताय मात्र राहुल गांधी देखील आपल्या संदर्भातला जो काही मोर्चा आहे किंवा जे काही विरोधातला जो काही आंदोलनाचा पवित्रा त्यांनी घेतलेला आहे तो मार्केटवाडीतून सुरू करण्याचा एक इशारा किंवा so, एक त्यांनी डोक्यात घेतला माझ्या वाचनात आलं पण मी ऐकले आहेत हे मला नक्की माहिती नाही

सांगितली आहे पण हिवाळी अधिवेशन पण प्रबल विरोधी पक्ष नसल्यामुळे सर्व काही रेटून जाईल असं वाटतंय काही असं अनुभव आता होतं वाटत होत लोकसभेमध्ये राज्यसभेमध्ये विरोधी पक्ष अतिशय स्वभावी सभागण्याचं काम चालवणे सुद्धा पहिले आठ दिवस एकेच दिवस काम चालू त्यामुळे विरोधी पक्ष जगण्याची अवस्था नाही प्रयोग करत होते जानकर पण प्रशासनानं तो प्रयोग करून पाडला कारण बॅलेट पेपरवर मतदान घेऊन मला बघू द्या कुठं नेमकं मतदान केलंय सरकार घाबरलं मला एक गोष्ट कळलं नाही निवडणूक होऊन गेली आता तर काही निवडणूक नसते प्रक्रिया संपून गेली मग गावच्या लोकांनी आमच्या गावात असं वरदान पडलं आणि त्यांनी एक वेगळी पद्धत आढळली जुन्या पद्धतीनं मतदान करावं हे त्यांनी ठरवलं त्याला बंदी का बंदी करण्याचं कारण काय कोणता कायदा त्या ठिकाणी एकशे चव्वेचाळीस करून लावलं मला काही समजत नाही काय कारण काय ते आश्चर्य आणि म्हणून आम्ही असं ठरवलं जाऊनच येऊ लोकांना बोलू त्यांच्याकडनं समजून घेऊ अधिकारी असतील तर त्यांच्याही मत घेऊ आणि त्यासाठीच मिळतात आणि आणखीन काही जेंट्स फाटील आहेत ते माझ्यावर येतात आणखीन काही लोक येणार खरंतर निवडणूक आयोगाकडं काँग्रेस पक्षाने या संदर्भात तक्रार केली त्यांचं म्हणणं देखील ऐकून घेतलं नाना पटोले निवडणूक आयोग कार्यालयात जाऊन आले मात्र अजूनही निवडणूक आयोग या सगळ्यावर काही चुकलंय असं म्हणायला ना तयार नाही असं दिसते पुढे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घालत आहेत आणि आता विधानसभेला ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्याच्यामध्ये आपण पाहिलं की महाविकास आघाडी खूप ब्राकुंडवर गेल्याचं चित्र पाहायला मिळत आहे आम्ही आम्ही सगळे एकत्र होणार या निवडणुकीना समोर जाणार आहोत निवडणुकीत ऑप्शन जामी असतात म्हणून नाव द्यायचं नसतं आता मी आयुष्यात चौदा निवडणूक लढतो मला कधी फराभव फायदा नाही पण यावेळेला राज्यात आम्हाला फराभव फायदा नाही धर्ण फरावा आला त्याची चिंता करायची नाही लोकांच्या जायचं आणि लोक अस्वस्थ आहेत असं आम्हाला म्हणजे लोकांच्यात उत्साह दिसत नाही निवडणूक झाल्याच्या नंतर जे वातावरण असतं ते वातावरण महाराष्ट्रात दिसत आहे आपण एक आहोत असं तुम्ही म्हणता एकत्र या सगळ्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत मात्र आबू यांनी आज उघडपणे नाराजी व्यक्त केली महाविकास आघाडीचे नेते एकमेकाच्या मंचावर गेले नाहीत आणि त्यामुळे कुठंतरी सगळा पराभवाला असा कुठेतरी नाराजी हिंदुत्ववादाचा जो मुद्दा काढला तो सुद्धा त्यांनी त्यामुळे पुढे पण त्यांचे जे पक्षाचे नेते जे आहेत राष्ट्रीय त्यांचा भा अतिशय अर्ज आहे की एकत्रच जायचं अभिवादींचं स्टेशन माझ्या माहितीच आलं काय स्थानिक अवस्था विधानसभेची काय हे मी सांगू शकत नाही पुन्हा एकदा ती मुक्त केलेली आहे त्यांचा निकाल आला आहे त्याच्या काय भाष्य करत शपथविधी माहिती हो त्यांचा फोन केला होता सहभागी यामधून पण मी त्यांनी सांगितलं पार्लमेंटचं अधिवेशन चालू आहे आणि त्यावेळी काही शक्य नाही पण त्यांनी निमंत्रण दिलं होतं ही वस्तू शिकली आहे ज्या अजितदादांवर मोदींनी सिंचन घोटाळ्याचा आरोप केला ते भाजप सोबत गेल्यानंतर त्यांना सिंचन घोटाळ्यातून दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर माल जप्त केलेली मालमत्ता परत केली अशा बघितलं जात ज्यांनी स्वच्छ लोकांचं दुसरं महत्वाचं म्हणजे ममता बॅनर्जी यांनी इंडिया आहे असं आहे की ममता बॅनर्जी एक या देशाचे प्रभावी नेते आहेत त्यांच्याकडची क्षमता आहे आज देशाच्या फायदरमध्ये त्यांनी जे लोक निवडून पाठवले ते अतिशय कर्तवार जागरूक आणि कष्ट त्यामुळं जन म्हणायचा अधिकार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संदर्भात आंदोलनाला सुरुवात होईल किंवा तशा पद्धतीने काही चर्चा झालेली आहे अशी काही चर्चा झाली नाही पण काहीतरी करावं जनमत या संबंधीच प्रभावित करावं

महाविका महाविकास आघाडीतून फार तीन सांगितले जमीन साहेब ज्युनियर रोहित पाटील असताना सुद्धा त्यांना मुख्य प्रतोद केलं गेलेलं आहे त्याच्यावरून एक वाद आहे तो राष्ट्रवादीचा आहे का असा निर्माण रोहित पवारांनी <coughs> हे नाव सुचवलं रोहित पवारांनी आग्रहला की रोहित पाटील यांना संधी द्या हे निर्णय एक वर्षाने घेतले आणि नवी सी आणि आम्ही बघतोय अलीकडे आझाद पाटलांची जी एकंदर काम करण्याची पद्धती होती

दाराच्या बेंच खाली नोटा सापडल्याचा एक आरोप अभिषेक मनुसिंघा नोटा सापडल्याचा एक मोठा गंभीर आरोप होतोय तर तर अभिषेक मनुसिंघवी त्याचा इन्कार केलाय मात्र अशा पद्धतीनं लोकसभेच्या अध्यक्षांनी या संदर्भातली माहिती दिली सभागृहाला कस बघताय तुम्ही काय पाहिजे हे सांगताय हे जे आहे त्यांची सीट होती जी देशातले निष्णत वकील पार्लमेंटमधले अत्यंत स्वाभावी सदस्य आहेत आणि त्यांच्या दृष्टीने ही रक्कम म्हणजे तुम्हाला त्यांची प्रॅक्टिस काय माहीत नाही त्यामुळे तुम्ही प्रश्न विचारला त्यांच्या दृष्टीने ही रक्कम काही महत्त्वाची नाही पण एवढी रक्कम तिथे येते कशी त्यांच्या खुशेच्या खाली फायचे कशी या सगळ्याशी चौकशी झाली होती शक्तीपीठ महामार्गाला बारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी विरोध केला होता मात्र मुख्यमंत्री होताच फडणवीस साहेबांनी म्हणते की फक्त कोल्हापूर जिल्ह्यातला त्याला विरोध आहे आपण यापूर्वी शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहिला होता आता पुढची प्रोसेस ज्यांचा विरोध आहे त्या लोकांशी आम्ही सुसंवाद साधणार त्यांचं म्हणणं ऐकून घेणार

कि एक दोन से सेशन होते हे आपल्या समोर दाखवते सरकारला दिलेलं आहे काय नेमकी अपेक्षा महाविकास आघाडी म्हणून अनेक अपेक्षा लोकांसमोर ठेवल्या होत्या मात्र आता महायुतीला लोकांनी पसंती दिली कसं बघताय त्यांनी जे सगळ्या गोष्टी कवित केल्या की असेल त्यांनी सांगितलं की पहिल्या रक्त आम्ही घर टाकणार आता काहीतरी किती एकवीसशे एकवीसशे त्यावरची एक एक रक्कम देण्याच्या संबंधीचा आग्रह हा तातडीन धरला जाईल जे फजी आहेत तरुण त्यांच्यासाठी त्यांनी चार हजार रुपयाची घोषणा केली ह्या ज्या अनेक घोषणा केल्या त्या महाराष्ट्रात राहू हे दावे लोकांनी त्याचा लाभ हो आमचा जीव आहे विधान परिषद सभापती विधानसभा अध्यक्षांनी विधान परिषद सभापती नसल्यामुळे मागच्या वेळी संविधानिक अडचण आहे ती निर्माण झाली होती या संविधानिक पदवर्ती पूर्णच नसल्यामुळे आता ह्या प्रोसेस पूर्ण कराव्यात असं वाटतंय का आणि कॅबिनेट एक्सपान्शन बाबत तुमचं मत काय आहे हे कॅबिनेट फंक्शन हा मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे हा निर्णय त्यांनी घ्यावा आता विरोधी पक्षनेता त्यासाठी आवश्यक असलेला नंबर आज नाही त्यामुळे अफसर त्या ठिकाणी आग्रह करता येणार नाही पण या पूर्वीचे काही उदाहरण एकोणीसशे ऐंशी साली ऐंशी अठ्ठ्याहत्तर हे ऐंशी साली माझ्या पक्षाचे अठ्ठावन्न लोक निवडून आले मी थोडा देशाच्या बाहेर गेलो होतो त्यावेळेस त्या अठ्ठावन्नमध्ये बावन्न लोक होते ते सत्ताधारी फक्त गेले मी विरोधी पक्ष नेता होतो मी अठ्ठावन्नचा नेता होतो तो सहाचा नेता होता त्यावेळेला माझं फत गेलं आणि इतर कोणाकडून नंबर नव्हता पण त्यावेळेला सगळे ऑपोजिशनचे लोक एकत्र होते आणि एक एक वर्षाच्यासाठी आम्ही निर्णय घेतला पहिल्या वर्षासाठी मी झालो माझ्यानंतर मृणाल गोदे झाल्या मृणाल गोदेंच्या नंतर निहाल अहमद म्हणून तुमच्या माझे मालेगावची उत्ती झाली आणि त्यावेळेच्या सभापतींनी त्या त्या ही सामूहिक संख्या मान्य केली आणि हा अधिकार अवलंबी राहतो पण आज आमच्याकडे आखरा नाही आहे त्यामुळे आम्ही त्याचा आग्रह करू शकत नाही काळात राजकारण थांबेल असं वाटतं का असं दिसत नाही काही ना काहीतरी चालू आहे असं कारण आता तुम्हीच काहीतरी प्रश्न एक विचारला असं चालू आहे बघूया

मंत्रिमंडळ विस्तार देखील रखडले केवळ तीन जणांनी शपथ घेतलेली आहे मोठा भव्य दिव्य सोहळा त्या ठिकाणी करण्यात आला मात्र तिघांची समोर सोहळा पंतप्रधानांच्या समोर अनेकांनी इच्छा व्यक्त केली होती की आमचा शपथविधी त्यांच्या समोर व्हावा असं केलेलं मात्र अजूनही रखडलेलं आहे अजूनही चर्चा आज बैठक देखील होणार आहे अशी समजते तिघांची असं आहे मी तुम्हाला हरियाणा हे उदाहरण सांगितलं महाराष्ट्र तुम्हाला पूर्ण माहिती आहे या सगळ्यामध्ये विरोधी पक्ष हा प्रभावी असू नये याची काळजी 行きだって言って、行きだって言って。から、ロカンチャットセチでチセチセチ。ロカンチャットはソーサとです。ロカンアハニカル。キチワット。よけい。いつもにし、かついちゃうな。あれかなりさんたち。あんた、せっかく、においでくれたにかだげてるなんて。で、歌わすと。歌わす。

म्हणजे निकाल जागा दुसऱ्या दिवशी विकास येऊन गेलं असं उदय ठीक आहे आहे गाव लोकशाही ज्या पद्धतीने आंदोलन केलं त्यानंतर ते दबावपट्टी पाडलं तशा पद्धतीचा सत्ता एक हाती आल्यामुळे इतर आंदोलन सुद्धा दबावपट्टी मोडीत काढली जाऊ शकतात किंवा लोकांना तर व्यक्त होण्याची भीती आहे ती वाटते का राज्यामध्ये फिकाळ आम्ही साहेब राजकारणावर आपण बोलत होतो की पण आता अजित पवार गटातले जे काही नाराज आमदार आहेत नाराज लोक आहेत त्यांना आपल्याकडे घेण्यासाठी भाजपने एका भाजपच्याच एका महिलेवर जबाबदारी दिलेली आहे आणि अजित पवार गट सुद्धा हे करायचा आहे असं काय होत